म्हणजे कालचा जो प्रसंग झाला तुमच्या ह्याच्यातला कुठला बीडला, त्याच्यात तीन पत्रकार सापडले का? ही कोणती पत्रकारिता आहे? सो मला असं वाटतं की मी हा सगळा दौरा पूर्ण करून मी आता मुंबईला जाईन. वीस तारखेला माझा विदर्भाचा दौरा सुरू होईल. बघू काय विघ्न आणतात ते आणि ते विघ्न त्यांच्या गळ्यात कशी घालता येतील ते आम्ही पाहू.
संविधान बदलण्याचा जे मुद्दा तुम्ही मांडता ते भाजपच्या खासदारांनी सुरुवातीला बोलत होते. भाजपवाले तर म्हणतात की ही फेक नॅरेटिव्ह विरोधकांनी सेट केली.
नाही, मी त्याशी बोललो ना, सोलापूरला पण हेच सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या एका माणसाने नाही सांगितलं, चार पाच लोकांनी सांगितलं तेव्हा बोलून झाले. काही असतात मूर्ख, त्याला काय करणार तुम्ही? पण ती गोष्ट त्यांना शेवटपर्यंत खोडता नाही आली. तुम्हाला आठवत असेल शिवतीर्थावरचं, शिवाजी पार्कवरचं माझ्या भाषणामध्ये मी तेव्हा पण हे बोललो होतो की संविधान बदलणार नाही हे तुम्ही स्पष्ट करा. आठवतं ना तुम्हाला? मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं मी, पण ते शक्य नाही झालं त्याला.
मराठा आरक्षणाबाबत मराठा आरक्षणाबाबत तुम्ही जे वक्तव्य केलंय ते महाराष्ट्राला समजलं नाही बहुतेक, आणि सर्व राजकारण्यांना सुद्धा बहुतेक ते कळलं नाही.
आता सध्या आता सध्या असं झालंय की
जे काही संधी आहेत त्या या पोरांना दिल्या गेल्या नाही म्हणून हे पोर आपले रोजगारासाठी तडफडतात. हे विरोधकांनी समजून सुद्धा न समजण्याची वक्त भूमिका घेतली तर त्यांना.
म्हणजे मला असं वाटतंय मला असं वाटतंय विरोधकांच्या आधी पत्रकार, मराठा समाज ज्याला आरक्षणाला राज ठाकरेंचा विरोध, ही पहिली बातमी कोणी लावली ना, तिथून पुढे गेलं ना सगळं प्रकरण. राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज ह्या बातम्या कोणी लावल्या? म्हणजे पहिल्या बातम्या इथून आल्या, बरोबर आहे. आणि मग बातम्या आल्यावरती ज्यांना जे हवं होतं किंवा ज्यांनी जे सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी बातम्या लावल्या, ते समोर आलं, उघड झालं.
तुम्हाला
म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं. आणि ह्याच्या पुढे ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल.
तुम्हाला जे
आता आपली भूमिका.
आर्थिक तुमची भूमिका आहे.
विरोध करणारे लोक मोर्चामध्ये आले, तुम्ही म्हणताय की ते राजकीय पक्षांचे पदाधिकारी होते, पण असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत चर्चेची तयारी दाखवली, त्यांच्याशी बोललात सुद्धा.
हो, माझ्याकडे फोटो आहेत हा, तोपर्यंत मला माहित नव्हतं. ते पहिल्यांदा जेव्हा झालं ना त्या धाराशिवला, तोपर्यंत मला काहीच माहित नव्हतं. मला वाटलं मी त्या खाली ते काही घोषणा देत होते म्हणून मी खाली आलो. म्हटलं या वरती, बोलायचं ना माझ्याशी, वरती या. ते वरती याच्यावरती खालतीच गेले.
यापूर्वी आर्थिक निकषावर दिलेले आरक्षण टिकलेलं नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलेलं नाही. आता नवीन
मला बघा प्रश्न असा आहे, मला मला एवढंच म्हणायचंय, हा खाल आपण ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे त्याला वरती आणलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा आहे ना.
आहे ना. समजा माझी इच्छा आहे, मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती पुण्याला, काढून बघा. हा प्रश्न मी त्यांना विचारल्यावरती त्यांनी सांगितलं होतं आर्थिक निकषावरतीच आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
पण ते टिकत नाही ना, टिकत नाही, आत टिकत नाही.
टिकत म्हणजे कोणी टिकवायचं नाही, टिकवायचं कोणी टिकवायचं? शेवटी शेवटी बघा, प्रश्न असा आहे, शहाबानू प्रकरणामध्ये जर समजा सुप्रीम कोर्टाचा निर्णय फेटाळण्याची ताकद जर लोकसभेमध्ये आहे तर लोकसभाच आहे ना.
बावन्न टक्क्याच्या आत
आणि आपल्याकडे ईडब्ल्यू एस आहेच पन्नासशे सर.
उद्धव ठाकरे हीच भूमिका घेतली, ते म्हणले की आरक्षणाची
पन्नास टक्केची कॅप
सर.
मर्यादा वाढली पाहिजे.
उठवणे, एक
हा
उद्धव ठाकरे हीच भूमिका घेतली की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे तरच ते आरक्षण देता येईल.
तुमची त्याच्याबद्दल काय भूमिका? म्हणजे पन्नास टक्क्याची कॅप उठवणं जी आहे, मर्यादा पन्नास टक्क्याची वाढवणं, केंद्राच्या हातामधला हा निर्णय आहे, या संदर्भात तुमची
हा मला बघा, मला असं वाटतं की खरी गरज कोणाला आहे ना ते पहिलं तपासणं गरजेचं आहे. कळलं का? ते तुम्ही टक्क्यात जाऊच नका.